3 वर्षाच्या देखभाल दुरुस्ती कालावधीतील रस्त्याच्या ठेकेदारांना Kolhapur महापालिकेनं कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. शहरातील अनेक रस्ते खराब झाले असल्यानं जे रस्ते देखभाल दुरुस्ती कालावधीत झाले आहेत ते रस्ते संबंधित ठेकेदारांमार्फत तातडीनं दुरुस्त करून घेण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिलेत. या व्यतिरिक्त Kolhapur शहरातील इतर रस्त्यांसाठी महापालिकेच्या स्वनिधीतून 2 कोटी रुपयांची तरतूद करण्याच्या सूचना प्रशासकांनी दिल्या. Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय बनली आहे. शहरातील एकही रस्ता चांगला राहिलेला नाही, त्यामुळे महापालिका प्रशासनावर टीकेची झोड उठत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शनिवारी शहर अभियंता आणि सर्व उपशहर अभियंत्यांची आढावा बैठक घेतली. शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत, ते विभागीय कार्यालयाअंतर्गत तातडीनं मुजवण्यात यावेत. गणेश उत्सवापूर्वी शहरातील सर्व रस्त्यांचं पॅचवर्क तातडीनं करून घ्यावं. हे रस्ते वेळेत पूर्ण झाले नाही तर शहर अभियंता आणि सर्व उपशहर अभियंत्यांना जबाबदार धरलं जाणार असल्याचं प्रशासकांनी सांगितलं. संबंधित ठेकेदारांनी मुदतीत रस्ते केले नाहीत तर त्यांच्यावर कारवाई करावी अशा सूचना त्यांनी दिल्या. 100 कोटी रुपयांमधून मंजूर रस्त्यावरील खड्डे संबंधित ठेकेदारामार्फत दुरुस्त करून घ्यावेत. शहरातील इतर रस्ते पॅचवर्क करण्यासाठी अल्पमुदतीची निविदा तातडीनं प्रसिद्ध करावी. प्रत्येक विभागीय कार्यालयामार्फत प्रत्येकी 2 ठेकेदारांप्रमाणे एकूण 8 ठेकेदारांमार्फत पॅचवर्कची कामं उपशहर अभियंत्यांनी करून घेण्याच्या सूचना के मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षजित घाटगे, मुख्य लेखापाल संजय सरनाईक, उपशहर अभियंता रमेश कांबळे, RK Patil, Satish Phappe उपस्थित होते.